दिलाय भाऊ, सन्मान दिलाय दिव्यांगाला, जो पहिले कधी भेटत नव्हता दिव्यांगांना, त्या बच्चूभाऊमुळे भेटलेला आहे. लक्षात घ्या. तर आपली एवढी ताकद असली पाहिजे की दोन पैलवान. भाऊने म्हटलं सात तुम्ही चौदा हजार, भाऊने म्हटलं दहा तुम्ही वीस हजार. तसंच
म्हणजे आपला फोटो निघाला पाहिजे, आपला चेहरा निघाला पाहिजे, असं
ते ते
नाही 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 ते ते नाही येणार.
नाही पाहिजे आपल्याला. हॅलो.
झालेलं आहे ते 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 सोडूनच द्या. इथं माझ्याचकडे बघा, मी तुम्हाला दिव्यांगाला काय सांगायचं आहे, आंदोलन हा आपल्या हक्कासाठी, समजले ना? तुमचा माझा हक्क ते घेतात बस. दिव्यांगांसाठी जर कोणी कोणता नेत्याने तुम्हाला सांगा, कोणता असा नेता तुम्हाला मंत्रालयात दिसला की ज्यांनी असं म्हटलं असेल की दिव्यांगांचे पगार सहा हजार रुपये करा? आज आम्ही बुलढाणा इथे रेस्ट हाऊसला जिल्ह्याची मीटिंग घ्यायला आलो होतो. विषय आहे की शासनाकडे आमचे दिव्यांगांचे काही महत्त्वाचे प्रश्न प्रलंबित आहे. महत्त्वाचं म्हणजे दिव्यांगांची पगारात वाढ झाली पाहिजे, घरकुलचे विषय झाले पाहिजे, दिव्यांगांना रोजगारसाठी जागा भेटली पाहिजे, भांडवल भेटलं पाहिजे, वित्त विकास महामंडळाकडून लोन पेंडिंग पडलेले ते निकाली लागले पाहिजे. या सर्व संदर्भात आमचा औरंगाबाद संभाजीनगरला येणाऱ्या नऊ ऑगस्टला एक मोठ्या संख्येने आम्ही सर्व दिव्यांग भार महाराष्ट्रातले दिव्यांग बांधव तिथे जाणार आहे आणि एक वाजेपर्यंत आम्ही तिथे थांबणार आहे आणि पूर्ण नेतृत्व आदरणीय वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या अध्यक्षतेखाली राहणार आहेत. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण झाले नाही तर औरंगाबाद संभाजीनगरमध्ये दिव्यांगांचा एक सैलाब आपल्याला पाहायला भेटणार आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या प्रभू?
महत्त्वाची मागणी आहे दिव्यांगांची पगारात वाढ झाली पाहिजे, दिव्यांगांना घरकुल भेटली पाहिजे, बिना अट जर जागा नसले तरीही भेटलं पाहिजे दिव्यांगांना. त्याच्यानंतर मग वित्त विकास महामंडळाकडून जे लोन आहेत त्या लोन सरसकट माफ झाले पाहिजे, नवीन लोन केसेस मंजूर झाले पाहिजे. त्यानंतर हे आपले बीज भांडवल जे असते ग्रामीण शहरी विभागामध्ये ते बीज भांडवल दिव्यांगांना बँका जाऊन ते फेटाळतात, बँका त्यांना दिव्यांगांना लोन देत नाही. याच्या नंतर दिव्यांगांना रोजगारसाठी जागा उपलब्ध असली पाहिजे, जे आज लुक्कडवर बसलेले दिव्यांग त्यांचा हक्काचा ते जागा भेटली पाहिजे, जेणेकरून ते व्यवसाय केले पाहिजे. अशा विविध प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही औरंगाबादला पोहोचणार आहे, पूर्ण महाराष्ट्रात.
नमस्कार, आम्ही आज इथे शासकीय विश्राम भवन शेगाव येथे प्रहार अपंग क्रांती संस्था बुलढाणाचे समस्त पदाधिकारी व त्याचबरोबर प्रहार अपंग क्रांती संस्था विभाग प्रमुख माननीय श्री मोईन अली भाऊ हे एकत्रित जमलेलो आहे. या ठिकाणी आम्ही एकत्रित आल्यानंतर आमची जी बैठक पार पडलेली आहे, या बैठकीमध्ये छत्रपती संभाजीनगर येथे वंदनीय बच्चूभाऊ कडू यांनी नऊ ऑगस्ट एकोणावीस सॉरी दोन हजार चोवीस रोजी जो काही आंदोलन पुकारलेलं आहे, या आंदोलनामध्ये दिव्यांग बांधवांच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी मोठ्या संख्येने सर्व दिव्यांग बांधवांनी एकत्रित येण्यासाठी त्यांना आवाहन केलेले आहे आणि या केलेल्या आव्हानाला मोठ्या प्रमाणात सर्व दिव्यांग बांधव प्रतिसाद देतील आणि हे सगळं या सगळ्या गोष्टींची इथे स संपूर्ण कार्यवाही कशी करायची या संदर्भात ही मीटिंग पार पडलेली आहे.
या आंदोलनामध्ये बुलढाणा जिल्ह्यातून किती अपंग बांधव जातील?
या आंदोलनाचा जर विचार केला तर प्रत्येक तालुक्यातून जवळपास पाचशेच्या वर किंवा हजाराच्या वर दिव्यांग आम्ही काढण्याचा प्रयत्न करू, कारण पावसाळ्याचं वातावरण असल्या कारणाने. परंतु मी संपूर्ण दिव्यांग बांधवांच्या वतीने भाऊंना आणि असं आश्वासित करते की फक्त एकट्या बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर एका विशिष्ट तालुक्याचा विचार न करता संपूर्ण जिल्ह्यातून आम्ही अठरा ते वीस हजार बांधव सहज निघू आणि यासाठी प्रत्येक बांधव स्वतःच्या खिशातून खर्च करायला तयार आहे, कारण आंदोलन हे कोण्या एका व्यक्तीचं नसून हे दिव्यांगाचं आहे आणि दिव्यांगांच्या आंदोलनासाठी संपूर्ण दिव्यांग बांधव हा आज रोजी भांडण्यासाठी तयार.